चांगली चड्डी घालली.
काय झालं?
आता ही अंडरपॅन्ट तुम्ही दिलेली, हप्ते दिले, त्याच्या काय टावेल घ्यायचा पायावर माणसात, त्याचं नको म्हटलं घेऊ.
अंग पुसायचं टावेल आहे ना.
हा, चांगलं माणसात नाव नाव ठेवायचं. टावेल काय घ्यायचं टावेल म्हटलं त्यांना, टावेल नका घेऊ.
मग केली का आंघोळ राकेश?
आंघोळ केली.
गंध वगैरे लावलाय मस्त.
लावला गंध.
काय मग आज कोणी कोणी धरले एकादशी? एकादशी कोणी कोणी धरली?
आज एकादशी आहे.
हा, मग उद्या महाशिवरात्री म्हटल्यावर आज काय असणार?
शिवरात्री.
उद्या.
उद्या.
उद्या
आज एकादशी.
हा.
हो, विठ्ठला विठ्ठला.
काय विठ्ठला विठ्ठला?
पांडुरंग पांडुरंग.
येतं का गाणं पांडुरंगाचं? पांडुरंगाचं गाणं येतं का? काहीच नाही येत. आणि तर त्याला येतं का?
होय, देव माझा विठ्ठल सगळं.
म्हणा बर.
देवा.
नाही, हे म्हणा, कुठलं ग पाडोळकर तू म्हणत होती गवळण.
हा, तू म्हण, राधा गवळण म्हण.
हा, म्हणा, तुम्ही दोघी मिळून म्हणा.
राधा गवळण करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन.
राधा गवळण करीसे मंथन, अविरत हरीचे मनात
चिंतन. सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ते मागे पुढती, उजव्या डाव्या झुलत्या हाती, कृष्ण कृष्ण ते बोलत कंकण. राधा गवळण करीते मंथन, अविरत हरिते मनात चिंतन.
किती छान, मस्त. एवढंच आहे?
आई, मोठं असेल, त्याच्या पुढेच कडवं असेल, पण ते येत नाही.
येत नाही का?
नाही.
आपण बघूया लावून. हा, गळा दोघींचा सुरेख आहे. हा, अजून कुठलं येतं? होय पाडोळकर आजी?
ते कुठचं?
तू म्हण की, तुला येते.
नाही नाही, मध्ये ही सांगत होती, कुठचं ग ते?
कोण सांगत होतं?
वत्सला येतं की
तू तर शिकवलं होतं तू दोन शब्द.
कोणचं शिकवलं होतं?
ते नाही का ते काय मला पण ध्यानात आलं नाही ते म्हणायचं इथं. बोल ना तू.
बोलायला पण ते यायला पाहिजे.
आज गोविंदा गोविंदा झाल्यात वच्छला मावशी.
गोविंदा.
हा, गंध बघितला का?
गोविंदा गोविंदा.
व्यंकटरमण गोविंदा गोविंदा. या मी लावलाय आज गंध तुम्हाला तसा. छान लागलाय, पण मस्त दिसताय तुम्ही.
अय्या, तो पडला.
पडला वाटतं.
पडू दे.
हे गाणं.
म्हण ग, म्हण गाणं.
मंगल मावशी, मग काय? हा.
नमस्कार एखाद्यासोबत तुमचा आशीर्वाद असो.
नमस्कार, आमचा आशीर्वाद असो. मग काय, मग उद्या तर काय आमची मंगल मावशी एकच नंबर आहे बाबा. आणि आपल्या मंगल मावशीसाठी सगळ्यांनी प्रार्थना करायची, आशीर्वाद मागायचा की मंगल मावशीचे जे माझ्याकडे जे आता 7 वर्ष संपून 8वं वर्ष जे चांगलं चालू झालंय, ती अजून पुढचे येणारे कित्येक तरी वर्ष तिच्यासाठी चांगले, निरोगी, आनंदी जावो आणि तिचं एकदम छान सगळं व्हावं. काय मंगल मावशी? हा, कशाला आम्ही चांगलं बोलतोय तुझ्यासाठी, तू रडणार का? हा?
नाही, रडू नको.
कशाला रडायचं तू? आम्ही एवढं गणगोतोय की तुझ्यासाठी.
सगळे तुझ्यासाठी बरंच मागतो.
मग तुला रडायला आलं का? का? हा, अगं सर तुझ्या बरोबरच आहेत मंगल मावशी. सर माझ्या बरोबर आहेत, तुझ्या बरोबर आहेत, सगळ्यांबरोबर. सर इथंच आहेत, सर कुठंच गेलेले नाहीयेत सोडून.
सगळं ऐकतात आपलं बोललेलं.
हा, इथं उभे आहेत, ऐकतात ते. मंगल मावशीला म्हणतायत आनंदी राहा.
ताज्याच पाठीमागं उभा आहे त्याची.
मला सांगतात माहितीये का स्वप्नात येऊन, तू सगळ्यांची नीट काळजी घे, सगळ्यांना नीट करून जेवायला घाल. मला सांगतायत नीट काळजी घेत जा.
दादा आहे तर आपल्या संगत आहे.
हा.
आपल्या पाठीशी उभा आहे दादा.
हा, आपल्या
मला परत काळजी ती दादाची.
काळजी वाटते.
हा.
दादांनी सांगून गेले की राकेश, तू आता तुझ्या ताईची काळजी घे म्हणून.
मी घेणार आता ताईची काळजी.
माझी काळजी घेणार ना तू?
हा, घेणार.
छान, माझी काळजी घ्यायची सगळ्यांनी. हा.
हा.
घेणार का काळजी? घेणार माझी काळजी? तर दादा आपल्यापाशीच आहेत, कुठंच नाही गेलेले. आपण रोज आठवतो का नाही? विसरलो का आपण? आपण विसरलोय? आणि आपण विसरणार आहे का?
नाही, नाही.
नाही, आपण कधीच विसरायचं नाही आणि विसरणार पण नाही. पण दादा आपल्यापाशीच आहेत. दादा ना, हा, दोन दादा छोटे आहेत, ते दादाच आहेत तुमचे.
पाठीमागं आहे.
हा, सगळे. तर मग असं मी म्हणलंय तसं म्हणायचं. काय चकुडे, काय म्हणायचं? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, ते पण म्हणायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव पण म्हणायचं. रामकृष्ण हरी. तुम्हाला जे सोपं वाटेल, जे सगळ्याला म्हणता येईल तसं नामस्मरण करायचं देवाचं. आज मी तुम्हाला हे सांगणार आहे. हा, सगळ्यांनी. तुम्हाला प्रसन्न वाटतं ना? आनंदी होतो ना तुम्ही? तेच पाहिजे मला. तुमच्याकडून काय नाही पाहिजे अजून दुसरं काय पाहिजे राकेश?
काय नाही पाहिजे.
देवाचं नाव घ्यायचं, स्वामींचं नाव घ्यायचं.
स्वामींचं नाव.
तूच तू एकटा घ्यायचं. तुला तुला जेवढं जमतंय तेवढं तू करायचं, ह्यांच्या आपोआप कानावर पडते.
ताई, मी स्वामींच्या मठात जात होतो पहिलं, लहान आता ना तरी मी स्वामींचं नाव घेतो जेवताना, मगच जेवायचो.
छान, मस्त. राकेशसाठी टाळ्या वाजवा बरं सगळ्यांनी. हा, राकेश आपला खूप चांगला आहे. हा.
स्वामी माऊली.
मॅडम, मी सुद्धा माझ्या गुरुआईंचं नाव घेतो स्मरण करून.
हा हा, घ्यायचं सगळ्यांनी. आपल्याला जे मनाला समाधान वाटतं, ज्या देवाचं नाव घेतो आपण त्या देवाचं नाव घेऊन आपलं समाधान राहायचं.
हा.
बरोबर. तुम्ही कुठलं नाव घेताय?
महादेव.
हा, महावीर भगवान घ्यायचं.
महादेव. हां.
जे आपल्याला माहित आहे ते घ्यायचं.
हां.
काय म्हणता तुम्ही?
नमो नमो.
नमो
हरिहंतनम. नमो हरिहंतनम.
नमो हरी.
हंतनम हंतनम हरि हंतनम.
हा का?
हां.
हा, म्हणायचं.
हां.
देवाने तुमचा पॅरालिसिस नीट केलं, मी नाही केला.
हां.
हां, तुम्ही देवाचं नाव घेता ना नेहमी, हां तसंच घ्यायचं.
हां.
बघा, आज तुम्हाला मी फक्त देवाविषयी बोलले मी. हा काय?
मॅडम, रात्री तिकडे बसून मी गाणं म्हणतो त्या एकादशी मधलं, नामदेव कीर्तन करत असता नाचे पांडुरंग आहे त्याच्या पुस्तकात.
हां हां, पुस्तकात आहे का?
त्या पुस्तकात.
हां, आणा बरं बघू. आमच्या अनिता इकडं पुस्तकं भरपूर आहेत. गाणं ते
तेच पांडुरंगाच, त्या
हा म्हण
पांडुरंगाचं.
आंघोळीच.
हा म्हण.
हां, इकडं बस तू. ए पाडोळकर, हे इकडं जागा आहे ना राकेश पशी बस.
छाया झोपडीशी द्यावं निवाऱ्यात जाग,
काय काय
छाया झोपडीशी द्यावं निवाऱ्यात जागा, आम्ही विठ्ठलाच्या भजनात एकरूप न्हालो. म्हणजे आंघोळ करताना एकदा गाणं म्हणायचे त्या वारकरनी मिंटलमध्ये आधी ते गाणं आठवलं.
हा, बरोबर बरोबर आहे. हम्म हम्म. हा, बरोबर.
मन की मग येते का?
म्हण.
एवढंच येतं मला दुसरं.
हा, मी म्हणते मॅडम हे.
हा म्हणा.
नामदेव कीर्तन करिता असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करिता असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला भंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढविला, रंग ओढविला. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढविला, अंग ओढविला. प्रेमाची छंदे देवा नाचो लागला, प्रेमाची छंदे देवा नाचो लागला. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला भंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. नाचता डोलता हरी हरीचे गळले पीतांबर, गळले पीतांबर. नाचता डोलता हरीचे गळले पीतांबर, गळले पीतांबर. सावध होई देवा ऐसे बोले कबीर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. नामयाची जनी लोळे संतांचे हे पायी, संतांचे हे पायी. नामयाची जनी लोळे संतांचे हे पायी, संतांचे हे पायी. जन्म मरणापासून मुक्त करी गे विठाबाई, जन्म मरणापासून मुक्त करी गे विठाबाई. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
छान, मस्त मस्त. आमच्या वच्छला मावशीला खरंच खूप नाचायची आवड आहे आणि थोडं थोडं करतात ते, पण खरंच गवळणी आज आमच्या नाचल्या, <laughs> बरोबर का नाही? आणि हा कृष्ण ना नाचला, राकेश कृष्ण ना नाचला.
कृष्ण नाही ना.
त्यालाच नाही येत.
का रे येत नाही नाचायला? मृदुला आजी बघ कसलं नाचली, वत्सला आजी, कुंभार.
पायामुळं नाही येत नाचायला.
अरे देवा, आज गवळणी खूप छान नाचल्या आणि आमच्या अनिताताईचे खरंच धन्यवाद की अनिताताई खूप छान म्हणलात आज एकादशी दिवशी. टाळ्या वाजवा अनिताताईसाठी.
मी बोलू का थोडं?
हा.
मी झोपले मंत कावरी, स्वप्न पडे बारी, माझी चुकली महिन्याची वारी, पंढरी मला दावा एकदा, भरले चंद्रभागा, जाऊन कुणी सांगा, एकामेकाला बिरबुका लावा, पंढरी मला दावा एकदा.
छान, मस्त मस्त. गळा पण मस्त आहे वत्सला मावशी. टाळ्या वाजवा रे, पहिल्यांदा गाणं म्हणले वत्सला मावशीने. आज एकादशी दिवशी आमचे सगळ्यांचे चेहरे फुललेले आहेत आणि असंच असंच आठवण करत राहा आणि छान म्हणत राहा. मला मस्त वाटलं, समाधान वाटलं मनाला आणि छान. आणि मी सगळ्याला एक दिवस पंढरी धावणार आहे, हा शब्द आहे माझा. हा, तर म्हणा असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद. आशीर्वाद आहे आमचा.
आशीर्वाद आमचा.